Ahmednagar जिल्ह्यातील श्रीरामपूर मतदारसंघातील व अशोक सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व राजकारणातील धुरंदर राजकारणी म्हणून ओळखणारे माजी आमदार श्री भानुदास मुरकुटे यांना बलात्काराच्या गुन्ह्यामध्ये राहुरी पोलीस स्टेशनमध्ये अटक करण्यात आली. राहुरी तालुक्यातील एका पस्तीस वर्षीय महिलेला विविध प्रकारचा आमिष दाखवून तिच्यावर वेळोवेळी अत्याचार करण्यात आला. याबाबत श्रीरामपूर मतदारसंघाचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात अत्याचार केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे राजकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली. राहुरी तालुक्यातील एक पस्तीस वर्षीय महिला ही श्रीरामपूर मतदारसंघाचे माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या घरी शेती काम करत होती. या दरम्यान त्यांची ओळख निर्माण झाली होती. दरम्यान भानुदास मुरकुटे यांनी पीडित महिलेला दोन हजार एकोणीसमध्ये गुंगीचं औषध देऊन तिच्यावर जबरदस्तीनं अत्याचार केला. त्यानंतर पीडित महिलेला घर, शेती घेऊन देतो, तसेच मुलाला नोकरी लावून देतो असं वेगवेगळ्या प्रकारचं आमिष दाखवून तिच्यावर Ahmednagar जिल्ह्यात आणि मुंबई, दिल्ली अशा विविध ठिकाणी पीडित महिलेवर अत्याचार करण्यात आला, अशी माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली. या घटनेबाबत पीडित महिलेने काल सायंकाळी राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दिली आहे. तिच्या फिर्यादीवरून माजी आमदार भानुदास काशीनाथ मुरकुटे याच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर दहा सत्तर दोन हजार चोवीस भादवी कलम तीनशे शहात्तर दोन एन तीनशे अठ्ठावीस पाचशे सहा चारशे अठरा प्रमाणे अत्याचाराचा गुन्हा करण्यात आला. गुन्हा दाखल होताच अपर पोलीस अधीक्षक वैभव कलबुर्मे, श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी बसवराज शिवपूजे, राहुरी येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख, पोलीस उपनिरीक्षक समाधान साळुंखे, राहुरी व श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यातील तपास पथक व महिला पोलीस कर्मचारी अशा सुमारे पंचवीस ते तीस पोलीस कर्मचाऱ्यांचा फौज फाट्याने आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे एक वाजून पस्तीस मिनिटांच्या दरम्यान माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या निवासस्थानी धाड टाकली. त्यावेळी भानुदास मुरकुटे यांनी त्यांच्या घराला आतून कडी लावली होती. पोलीस पथकाने मुरकुटे यांच्या घराच्या गॅलरीत चढून आत प्रवेश केला आणि आतून घराची कडी उघडली. त्यानंतर सर्व फौजफाटा आत घुसला आणि माजी आमदार भानुदास मुरकुटे यांना ताब्यात घेतला, अशी माहिती मिळाली. आज सकाळी भानुदास मुरकुटे यांचं राहुरी येथील ग्रामीण रुग्णालयात मेडिकल तपासणी करून त्यांना गजाआड केलं. दरम्यान या घटनेमुळे जिल्ह्यासह राज्यातील राजकीय क्षेत्रात प्रचंड खळबळ उडाली. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही कारवाई झाल्याने या घटनेबाबत जिल्ह्यात चर्चेला उधाण आलं. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, दीपक साळवे, राहुरी.